दादा नमस्कार.
नमस्कार.
आज मला वाटतं या ऊसाटणे मैदानामध्ये एक इतिहास रचला गेला. चंदर आणि चंदर सोबत किस्मत पळाला, छान अशी गाडी पळाली. बघा ना, गाडीचा म्हणजे गाडी सुट्टी झाली होती, पण सुट्टी झाल्यानंतर गाडी थोडी पुढे आल्यानंतर चंदर हा जुकारातून बाहेर आला, पण बैलांनी जिद्द दाखवली, बैल शेवटपर्यंत तसाच पळाला. काय बोलाल?
नाही, आमचा बैल तर आमचा विश्वास आहे, किती नाही होते गाडी पुढे खेचणारच आमचा बैल. कारण की झाली थोडीफार आपली सुट्टी मेकरवाल्या गलती झाली थोडीफार झुपण्यावली, आणि जे काय कमिटी होती त्यांची गडबड होती, त्याच्यामुळे आमचा काहीतरी झाला नियोजन वेगळं लागलं. आणि दिनेशदा नसताना यो विषय असा झाला आमचा.
पण कुठेतरी मला वाटतं आज यो आनंदाचा क्षण आहे. काय बोलाल?
हा, आज तर आनंद भरपूर झाला आम्हाला, आणि किस्मत होता, किस्मत सोबत चांगला पळाला, आणि दिनेशदा नसताना पण आमचं नियोजन म्हणजे सक्सेसफुल झाला.
आज मला वाटतं दोन मैदानामध्ये मालक नसताना बैल गुलाल घेतोय, तर कुठेतरी एक मालकाची शिकवण म्हणून आज त्याला सांगून गेलाय की मी नसताना सुद्धा गुलाल घे आणि माझं नाव तसंच कायम ठेव.
हो, नक्कीच.
आणि जो पैरा घडून आणलेला किस्मतचा, काय बोलाल, काय सांगाल आजच्या पैरा?
किस्मतचा पेरा दिनेश दादानीच केला होता फोनवर, आणि मला सांगला का विकास तू बैल घेऊन जा, कारण की आता त्यांचा भाऊ पण आहे, राकेश आहे, मी आहे, संदीप आहे, हे सर्व नाना पण आमचा सर्वही आम्ही सांगला का आम्ही बैल नेतो.
आणि बघा समालोचक राहुल भोईर, बघा जे मानतात ना चंद आपल्या दिनेश दादा नेहमी राहुलचं कौतुक करतो की राहुल आमचा बैल असला ना की जो अनाउन्समेंट करतो त्या अनाउन्समेंट नुसार बैल आमचा पलतोय आणि आज तसंच घडलंय आणि एक चंदरने नवीन इतिहास रचलाय.
नाही खरोखरच. आणि राहुलचा आवाज ऐकला ना का बैल जास्तीच म्हणजे गती लावतो, कारण कारण की राहुल राहुल आहे, कारण की राहुल प्रत्येक मैदानात चंद्रचं नाव घेतच असतो. कारण की चंद्र हा पाच हजार एक दिनेश दुष्कर भाल याचं नाव आम्ही अड्ड्यात गेला का त्याचं नाव पडतो राहुल भाई असला.
दिनेश दादा आहे, काय बोलशील दोन शब्द?
दिनेश दादा आज लाईव्ह वरती बघतो, कारण की झाली मिस्टेक, त्याने मला आलता फोन का काय झाला म्हणून, झालं झाली थोडी बरं झुकण्यावाली मिस्टेक झाली एवढंच.
बरोबर आहे. सर्वात जास्त कौतुक करायचं तर पंकजचं आहे. काय बोलशील पंकज विषय?
पंकज ड्रायव्हरच्या थोडाफार दुखापत झाले आणि त्यांचं जर कौतुक केलं एवढंच म्हणजे त्यां कौतुक करतील एवढंच चांगले आहे, कमीच आहे.
तेवढं कमीच आहे. बघा ना, स्वतःवर त्यांनी या केला पण बैलांना कुठल्या प्रकारची दुखापत न होऊन दिली.
हो,
आणि मला वाटतं पंकजला पण आपण प्रार्थना करू की लवकर त्याला पण बरा होऊ दे.
लवकरच बरं हो.
आणि जो समोरून गाडी होती गोलिवलीकरांचा पक्षा, मला वाटतं खूप चांगली गाडी होती. काय बोलाल त्या गाडीविषयी?
नाही त्या गाडीचं आता त्यांच्या बै पेऱ्यात पण बैल पळतो आणि शर्यत पण झाली, ही मैत्रीपूर्ण शर्यत होती.
मैत्रीपूर्ण शर्यत होती.
कारण की ते आम्हाला आले होते का आपला बैल आहे दादा, आता त्याही नाव फिरवले, पावती भरली, ही झाली प्रेमापोटी शर्यत झाली.
चालेल, याच्या पुढे पायऱ्यात पण दिसतो तुम्ही नाही का?
हा प्रेम
आणि जो मैदान आहे या मैदानाविषयी खास असा आता एक आठवण राहिली. मला वाटतं या आजची आठवण ही मला मला वाटतं चंदरच्या आयुष्यातील ही सर्वात पहिली आठवण आहे.
हो, कारण की हा मैदान असं आहे, कारण की चंदर या मैदानात कधीच हारला नाही आणि कधीच म्हणजे गुलाल घेतला असा कधीच नाही.
बघतो ना मी आज मला वाटतं पूर्ण मुंबईमध्ये नाही तर अखंड महाराष्ट्रभर चर्चा राहिली या गाडीची.
हो, चर्चा राहीलच आधीच, आताच रील्स भरायला लागल्या त्या गाडीच्या, ही इतिहासात झालं.
नक्की नोंदणी झाली म्हणजे या गाडीची.
हा,
काय बोलाल या चंदर विषयी, काय बोलाल दोन शब्द?
चंदर चंदर विषय बोलायचा गेलं तर खूपच कमी आहे, कारण की एवढा बेमारीत असतो ना बैल, बेमारीत उठून आणि एवढा शर्ती बिंजोरचा हा आमचा आनंदाचा दिवस आहे.
साथ दिली किस्मतने, किस्मत विषयी काय बोलाल?
किस्मत आमचा पेराचा चांगलाच आहे, कारण की तो पण वासुर आहे एकदम एक परिस्थिती मस्त पळा तो.
आणि मला वाटतं दोन वेळाच किस्मत आणि चंदर ही गाडी पळाली, तीन वेळा पळाली, तिन्ही वेळा गुलाल झाला.
नाही, तीन वेळ झाली किस्मतची आणि तिन्ही वेळेला गुलाल झाला.
आणि दिनेशदा नेहमी म्हणतोय ना, मी प्रत्येक अड्ड्या अड्ड्यामध्ये गेल्यानंतर माझा वेगळा पैरा असतो. आणि बघा पैऱ्यांच्या मागण्या, आज बैल जर असा पळतोय जुकारातून निघून सुद्धा जो आपला सु- त्याची सुट्टी झाल्यानंतर जर गाडी मदत तर येऊन तर तो बाहेर निघतो आणि तो पळतो आणि गुलाल घेतो, तर याच्याशिवाय मोठा अभिमान गाडा मालकासाठी काहीच नाही.
हो, काहीच नाही, कारण की दिनदाची पण त्याच्या मेहनत आहे, कारण की पूर्ण दिवस त्याच्याच पाठी असतो तो.
मेहनत आहे.
आणि आम्ही काय शर्ती असलो आम्हाला पण कामधंदे आहेत, कारण की तो बैलाचा तोच पूर्ण बघतो.
चालेल, धन्यवाद. आणि लवकरच आपला मोठा मैदान आलेला आहे आता अ, कडावचा. आणि काय बोलाल नियोजन आता दिनेश दाकडे असेल.
दिनेश तिकडनं करेल, आम्ही फक्त समर्थक पाठी नियोजन.
बरोबर आहे. राहुल राहुल विषयी दोन शब्द काय बोलशील?
राहुल तर आपला म्हणजे समालोचक असा आहे का राहुलचा आवाज जेवढा ऐकाल तेवढा बैल पळेल.
चालेल, धन्यवाद. आणि असंच गुलाल घेत राहा. बैल आता व्यवस्थित आहे ना एकदम?
हो, व्यवस्थित आहे.
चालेल.